पिंपरी चिंचवडमधील कुदळवाडीमध्ये सुरू असलेली अतिक्रमण कारवाई आणि त्यानंतर सुरू झालेले राजकीय आरोप पाहता अतिक्रमण कारवाईच्या विषयाला धार्मिक रंग मिळाला असून यामुळे शहरातील दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. खरं तर आगीच्या घटना, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या नोटिसा आणि इंद्रायणी नदी प्रदूषण या पार्श्वभूमीवर कुदळवाडी चिखली येथील भंगार दुकाने आणि अतिक्रमण कारवाईबाबत तत्कालीन आयुक्त श्री राजेश पाटील यांनी कारवाईची तयारी केली होती. मात्र राजकीय हस्तक्षेपामुळे कारवाई झाली नाही. त्यावेळी कारवाई झाली पण उपाययोजना झाल्या नाहीत असा दावा करणारे आजच्या घडीला कारवाईच्या विरोधात रान उठवतायत. त्यामुळे दोन मतप्रवाह निर्माण झाले असून त्याची खरी पार्श्वभूमी लक्षात घेणे आवश्यक आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. विधानसभा निवडणुकीच्या आधीपासूनच वाहतूक कोंडी, नदी प्रदूषण, बेकायदा भंगार दुकाने आणि या भागात सुरू असलेल्या बेकायदेशीर कृत्यांबाबत राजकीय हेतूने प्रशासन आणि सत्ताधारी पक्षावर प्रचंड आरोप करण्यात आले. बांगलादेशी रोहिंग्यासारखे देशविघातक कृत्य करणाऱ्या प्रवृत्ती शहरातील अशा भंगार दुकाने आणि बेकायदेशीर अशा वस्तीमध्ये वास्तव्य करतात हे आजवर अनेक घटनांमधून समोर आलंय. त्यामुळे शहरासह देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय ही बाब आम्ही प्रकर्षाने मांडली. यासोबत सोसायटी धारकांना होणारा त्रास, वाढती गुन्हेगारी, वाहतूक कोंडीची समस्या या मुद्द्यांवरही आम्ही वेळोवेळी लक्ष वेधले. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुदळवाडीमध्ये भीषण आगीची घटना घडली. राज्यभरामध्ये या घटनेची चर्चा सुरू झाली. त्यावेळी बेकायदा भंगार दुकाने आणि अतिक्रमण, नदी प्रदूषण याबाबत सरकारने कारवाई करावी अशी मागणी विधानसभा सभागृहात केली गेली. तसेच शहरात बेकायदा वास्तव्य करणारे बांगलादेशी आणि रोहिंग्या यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चुकीच्या कामांवर कारवाई केली जाईल अशी भूमिका सभागृहामध्ये घेतली आणि काही दिवसांमध्येच अतिक्रमण कारवाईसाठी महानगरपालिका प्रशासनाने नोटिसा बजावल्या. वास्तविक पाहता एकोणीसशे सत्त्याण्णव पासून म्हणजेच चिखली कुदळवाडी परिसर महानगरपालिका हद्दीत समाविष्ट झाला त्यापूर्वीपासून भंगार व्यावसायिकांची या भागात दुकाने उभारली आहेत. महापालिकेच्या माध्यमातून अनधिकृत बांधकामे आणि बेकायदेशीर भंगार दुकानांना नोटिसा बजावण्यात आल्यानंतरही संबंधितांनी अतिक्रमणे काढून घेतली नाहीत. त्यानंतर सुरुवातीला महानगरपालिका प्रशासनाने रस्ता रुंदीकरणात अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमण आणि विकास आराखड्यातील आरक्षणावर झालेले अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत कारवाई सुरू केली. सदर कारवाईला जमाव करून विरोध आणि रास्ता रोको करण्यात आला. झालेले आंदोलन आणि विशिष्ट समाजाच्या व्यक्तींकडून केलेली प्रक्षोभक विधानांमुळे अतिक्रमण कारवाई हा विषय कायदा सुव्यवस्थेचा बनला. पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासनाला नमते घ्यावे लागले आणि सदर कारवाईला सात दिवसांची स्थगिती देण्यात आली.
या काळात मालमत्ता धारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी पुरेसा वेळ देण्यात आला. मात्र अतिक्रमण काढून न घेता प्रशासनावर दबाव निर्माण करण्याची भूमिका काही विशिष्ट समाजाने घेतली. रस्ता रुंदीकरण आणि आरक्षणांवरील कारवाईला सहकार्य करण्याऐवजी काही विशिष्ट समाजाचे व्यावसायिक न्यायालयात गेले. त्यांनी न्यायालयात ही कारवाई थांबवण्याबाबत याचिका दाखल केल्या. त्यापैकी बहुतेक याचिका न्यायालयाने फेटाळल्या. तसेच सरसकट कारवाई का करत नाही असा सवाल महानगरपालिका प्रशासनाला केला. न्यायालयाच्या आदेशामुळे महानगरपालिका व पोलीस प्रशासनाला बळ मिळालं आणि अखेर मोठ्या बंदोबस्तामध्ये ही कारवाई सुरू झाली. गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये या बेकायदा भंगार दुकानांना आणि अतिक्रमणाला प्रतिबंध केला असता तर आज या कारवाईला सामोरे जावे लागले नसते. कारवाई सुरू झाल्यानंतर सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने कारवाईला धार्मिक रंग देण्यात आला. वास्तविक अतिक्रमण कारवाई शहरातील सर्वच भागांमध्ये प्रशासन करत आहे. गेल्या काही दिवसात वाकड येथील दत्त मंदिर रोड परिसरात मोठी अतिक्रमण कारवाई झाली. अशा कारवाईंना न्यायालयात आव्हान दिल्यामुळे प्रशासनाची बाजू मजबूत झाली आणि सरसकट कारवाईमुळे भूमिपुत्र स्थानिकांचेही मोठे नुकसान झाले, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. महापालिकेत समाविष्ट होऊन तीस वर्ष होत आली, मात्र अद्याप चिखली कुदळवाडीतील आरक्षणांचा विकास, डीपी रस्ते प्रलंबित आहेत. वाहतूक कोंडी आणि सोसायटी धारकांना होणारा त्रास हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. चिखली कुदळवाडीची ओळख भंगार हब म्हणून झालेली आहे. या परिसरातून इंद्रायणी नदीत मिसळणारे सांडपाणी प्रदूषणाचे मुख्य कारण आहे. अनधिकृत बांधकाम आणि बेकायदा भंगार दुकानांमुळे पायाभूत सोयीसुविधांवर ताण येतोय. वीज चोरी, टॅक्स बुडवणे, पाणी चोरी या प्रकारांना खतपाणी मिळतंय. चिखली कुदळवाडी परिसरात डिसेंबर दोन हजार पासून डीपी रोड आणि अतिक्रमण हटवण्याबाबत महानगरपालिका प्रशासन प्रयत्न करतंय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महानगरपालिका स्थापत्य विभाग, बांधकाम परवानगी विभाग किंवा अन्य कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता या भागात अनेक उद्योग सुरू आहेत. अशी भंगार दुकाने अनधिकृतपणे सुरू राहिल्याने यामधून निर्माण होणारा कचरा बेकायदेशीरपणे नदीपात्रात टाकला जात होता. हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हा मुद्दाही गंभीर झाला होता. तळवडेमध्ये गेल्या वर्षी भीषण आगीची घटना घडली, त्यामध्ये सहा लोकांचा मृत्यू झाला. दरवर्षी चिखली कुदळवाडीमध्ये आठ ते दहा आगीच्या मोठ्या घटना घडतात. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. चुकीच्या कामांना प्रतिबंध करण्यासाठी झालेल्या कारवाईमध्ये काही गोरगरिबांचा रोजगार हिरावलाय, ही सत्यता असली तरी शहराच्या भविष्याचा विचार करता बेकायदेशीर भंगार दुकाने आणि चुकीच्या कामांना आळा घालणे अनिवार्य आहे. ही बाब लक्षात घेतली पाहिजे. काल परवापर्यंत अतिक्रमण, भंगार दुकाने आणि बेकायदा कृत्यांमुळे शहराची चिखली कुदळवाडीची बदनामी होते असा नारा देणारी मंडळी आज कारवाईच्या विरोधात धार्मिक रंग देणे आणि वस्तुस्थितीचा विपर्यास करण्याची भूमिका मांडतायत. हे निश्चितच शहराच्या हिताचे नाही. ही बाब पिंपरी चिंचवडमधील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते आणि समाजसेवकांनी लक्षात घेतली पाहिजे. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.